नमस्कार. तर कोल्हापूर महानगरपालिकेने राष्ट्रीय स्वच्छ हवा अंतर्गत या इथे रहदारीच्या ठिकाणी असे वॉटर फाउंटन इथे बसवण्यात आलेले आहेत. तरी हे वॉटर फाउंटन या तीन ठिकाणी बसवलेलं आहे. तर त्याचे आपण या महानगरपालिकेत RTIद्वारे माहिती मागवण्यात आलेली आहे. तर या तिन्हीची किंमत 34,96,500 रुपये आहे. तरी साधारण एकाची किंमत 11 लाख रुपये आहे. तर ही एकाची किंमत इथं या वॉटर फाउंटनची किंमत 11 लाख रुपये आहे आणि एवढी किंमत घालून देखील हे वॉटर फाउंटन बंद आहे. तरी याची विचार आपण या महानगरपालिकेच्या आयुक्तांना करूया. बसू व्हिडिओ चालू आहे.
सर, एक मिनिट, बंद करा.
असू दे ना, नाही असू दे, प्रश्न आपला ऐकून घ्या.
नाही नाही, बंद करा तुमचं.
आपण राष्ट्रीय
सर, मी सांगते तेव्हा तुम्ही चालू करा ना. मला हे नाही, तुम्ही एका म्हणजे मी पण लेडीज आहे, तुम्ही असं डायरेक्ट कसं करता?
हां हां हां
मी सांगते तुम्हाला, तुमचं व्हिडिओ शूटिंग करण्याबद्दल मला नाही नाही, तसं काही नाही.
नाही, आपल्या शासनाचं GR नाही तसा. हां हां
फक्त इथं तुम्ही केबिनमध्ये यायच्या अगोदर माझी परवानगी घ्या, करा.
नाही, परवानगीला असा उल्लेखच नाही ना, तसं मला GR दाखवा.
ठीक आहे, तुमचं काय असेल ते म्हणणं सांगा.
हां हां राष्ट्रीय स्वच्छ हवा अंतर्गत आपण कनी कोल्हापुरात रहदारीच्या ठिकाणी प्रदूषण होऊ नये म्हणून मिस्ट टाईप वॉटर उभारलेलं आहे तीन ठिकाणी, मिस्ट Type water.
हं, हं. बरं. हो.
मग त्या तीनची साधारणतः 34,96,500 रुपये त्याला खर्च केला आहे तीनला.
बरं. हं.
मग एकाला साधारण 11 लाख रुपये एकाला खर्च आहे. त्या 11 लाख रुपये खर्च करून ते मिस्ट टाईप वॉटर बंदच आहे.
बरं.
तर असं का
तुम्ही भेटल्या एन्व्हायरमेंट ऑफिसरला?
नाही नाही भेटलं
हां, मग ते पहिल्यांदा भेटा, ते धनंजयला बरोबर.
नाही. हा प्रकल्प तुमच्याकडेच आहे ना, स्वच्छ हवा?
बरोबर आहे.
हां हां
मी येऊन 4 महिने झालेले आहेत. त्याच्या अगोदरचं काय झालं ते बघावं लागेल. मी तुम्हाला उत्तर देईन.
हां विचारा ना तुम्ही.
नाही नाही, आत्ता मी तुम्हाला उत्तर देईन.
हां
तुमचं काय असेल ना पत्र द्या मला, त्यांना लेखी आपण कळवूया. हां, या नाही नाही साहेब, तुम्ही पत्र द्या, मी कळवते.
नाही, तरी पण तुम्हाला माहीत पाहिजेच ना मॅडम.
माझं जे काही उत्तर आहे ते कळवते.
मी काय म्हणतोय,
साहेब, माझ्याकडे दुसरे पण थांबलेले आहेत. आहेत का बाहेर?
काय विषय नाही नाही
नाही नाही, त्यांना उत्तर द्या. त्यांचं ॲप्लिकेशन आहे मिस्ट फाउंटनबद्दल. ते जे काही आहे
मला काय म्हणायचं आहे, ऐका एक मिनिट.
पर्यावरण अधिकाऱ्याकडनं अहवाल हे करून घ्या आणि त्यांना कळवून टाका.
नाही, पर्यावरण अधिकारी आहेत ना, त्यांच्याकडून आपण RTI मार्फत ही माहिती मागवलेली आहे. आता माहिती तुम्हालाही माहीत पाहिजे ना, आपल्या इथं मिस्ट टाईप वॉटर बसवलेले आहेत,
ठीक आहे ना, उत्तर मी द्या. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ना,
चालतं, या बघू.
जे तुम्हाला यातलं काही माहीत नाही.
मी घेते माहिती आणि तुम्हाला देते. पुढचं कोण आहे?
विचारून.
मग मला सांगा
पुढचं कोण?
दुसरं कोण आहेत बरोबर? मग
साहेब, माझं जेवण पण राहिलं.
अहो, आपल्या नागरिकांचा विषय आहे.
होय, असं चला या.
नाही नाही, व्हिडिओ शूटिंग करताय तर करू दे.
हा,
ते या, तुमचं सांगा. मी तुम्हाला सांगितलं, मी तुम्हाला लेखी कळवते म्हणून.
तुम्हाला कळवतो पडले
हां,
लेखी ना
शूटिंग असं नसतं झालं.
लेखी कळवते.
असू दे, चालते ना,
नाही, ठीक आहे,
बरं, आहे ना इथे कॅमेरा आहे की
असू दे, आपला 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 पण गेम चाललाय.
ठीक आहे धनंजय, ठीक आहे. फक्त आता मी तुम्हाला सांगितलं ना, मी तुम्हाला लेखी
हा,
तुम्हाला कळवतो म्हटलं की
कळवते, लेखी कळवते म्हणून सांगितलं ना, तर बस.
मी साधा प्रश्न आहे आपला, हे तुम्हाला माहित पाहिजे ना, तिथे
पुढे सांगा साहेब. हां, हो हो, ठीक आहे,
तुम्ही माहिती अधिकार मागितले ना, तुम्हाला उत्तर देईल.
बसवले म्हणजे माहित पाहिजे. हा, मागितले ना, त्याचाच प्रश्न मी तो विचारला मॅडम.
तुम्हाला उत्तर देणार नाही, तुम्हाला लेखी मागितले, लेखी देणार की उत्तर, असं काय करता
ठीक आहे. लेखी देणार की आम्ही उत्तर, लेखी उत्तर देणार साहेब.
लेखी ना, मी तोंडी विचारायला लागलोय.
तुम्ही? लेखी मागितले तर लेखी देतो म्हणले ना, असं काय विषय आहे?
तुम्ही किती महिने झाले आले मॅडम?
हा
हो मॅडम, किती महिने झाले आले मॅडम?
काय आता झाले 2 महिने,
4 महिने म्हणले मला. 4
हा
हो, 4 महिने
महिन्यात,
2-4 महिने.
झाले ना.
4 महिन्यात तुम्हाला माहित नाही का त्याबद्दल?
ठीक आहे, ठीक आहे. हां, बोला. हो हो हो, चर्चा करायची तेच बोलवलं, मीच बोलवलं.
मग आता साधा प्रश्न आहे आपला की
पुढचे हे सांगा.
बोला बाकीचे मी आहे बरेच वर्ष काय म्हणजे आहे आहे घालतो मी, या की
तुम्हाला यावर तुम्ही कधी बसणार मग? तुमची आयडेंटिटी कुठे आहे? मग आयडेंटिटी घाला ना. कधी आम्ही, तुम्ही कोण आहे मला कसं कळणार?
या बाहेर सांगतो, सांगतो या बाहेर आहे.
कसं कळणार?
मी इथला कर्मचारी आहे, कायम कर्मचारी आहे.
हा, मग तुम्ही कधी बसणार?
ठीक.
हा या, मी 18 वर्ष झाली इथं.
मग तुम्हाला माहीत असणार यातलं कधी?
काय आमचा जो विषय असेल त्यात माहीत असते हो.
त्या दुसऱ्या नागरिकांना ऐका, तुमचं
या
हा हा हा,
काय काम आहे ना, तुम्ही खरंच तुम्ही तुमचं ऍप्लिकेशन द्या, मी तुम्हाला लेखी कळवते म्हणून सांगितलं.
लेखी कळवतो म्हणून सांगितलं ना.
ते दुसरे पण नागरिक थांबलेले आहेत, मला घेऊ देत ना पुढं.
दोघंच मॅडम बाहेर उभारले आपल्याला उत्तर.
नाही नाही नाही, 2 जण आहेत ते साहेब, मला ऑफिसचं काम पण आहे ना.
हा, पण थोडी तर माहिती तुम्हाला आहे का नाही यातली?
नाही, हे घ्या, तुम्हाला मी लेखी माहिती देणार हे मी सांगितलंय तुम्हाला. याच्या उपर मी काय सांगू शकत
मग
आपल्याला म्हणजे तुम्ही तोंडी देऊ शकत नाही,
नाही साहेब, मी याच्या उपर काय बोलू शकत नाही.
म्हणजे तुम्ही तोंडी देऊ शकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाही, तुम्हाला लेखी कळवतो म्हणलं ना, असं काय
लेखी कळवते म्हटल्यावर आता
नाही, माझा प्रश्न काय आहे की बाबा ते बंद पडलेलं आहे.
साहेब त्याची माहिती घेऊन मी लेखी कळवते असं तुम्हाला
हा,
कळवतो तुम्हाला म्हणून सांगितलं ना.
सांगितलेलं आहे.
मग आजपर्यंत काय केलं?
तुम्ही कधी गेला अर्ज?
ठीक आहे,
अर्ज करून आपण
बच्ची काही
तुम्ही घ्या, यांचं इन्वर्ट करून घ्या, इन्वर्ट करून घ्या आणि मग आपण यांना
3 तारखेला अर्ज केलेला आहे.
बाई काय अर्ज देतो
लेखी कळवू.
अर्ज नाही, हा माहिती अधिकार आहे माझा. मी तोंडी विचारायला आलो म्हणजे तोंडी
त्याच्यात काय म्हणजे
नाही नाही, तुमचा अर्ज द्या,
माहीत पाहिजे मला.
तुम्ही कसं सांगणार माहिती अर्ज तुम्हाला लेखी
मी तुम्हाला लेखी सांगते, लेखी सांगते.
परंतु तुम्ही कुठलं नाव घेतलं, कोण म्हणलं त्यांच्याकडे मी
देतात की असं
नाही नाही, मी काय नाही सांगणार
जातो. नाही, तुम्ही मगाशी नाव घेतलं ना त्यांच्याकडे जावा म्हणून,
साहेब. पुढचे लोक थांबलेले आहेत साहेब, तुम्ही बसा.
म्हणजे तुम्हाला उत्तर द्यायचं नाही, म्हणजे उत्तर द्यायचं नाही.
या असू दे.
ठीक आहे, म्हणजे मॅडमांना माहीत नाही.
हा ठीक आहे, तुम्हाला जे समजायचं ते समजा.
हो मग
मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मी तुम्हाला तुमचं लेखी अर्ज द्या, मी तुम्हाला लेखी उत्तर देईन.
तुम्हाला लेखी उत्तर देतो म्हणून सांगितलं ना.
मी तोंडी विचारायला आलो, तोंडी द्या ना उत्तर.
कोणते तुमचं जे लेखी मागितलं तर कशात कोणते विचारा.
आणि जनतेचा विषय आहे, माझा वैयक्तिक विषय नाही.
ठीक आहे धनंजय, चला
ठीक आहे, चला या असू या
माझं मत काय आहे साहेब, 34 लाख रुपये खर्च केला ना तुम्ही
साहेब पुढचं सांग. साहेब मला आता
बरं असू दे, या
रस्त्याला
बरोबर आहे, मी तुम्हाला
तुम्हाला देतो
खर्च
लेखी कळवते म्हटलेलं आहे.
ना उत्तर.
मी तुम्हाला लेखी कळवेन, तुम्ही लेखी अर्ज द्या, तुम्हाला सगळी माहिती मी देईन. साहेब तुमचाच प्रश्न सांगा.
तुम्हाला उत्तर द्यायचं नाही मॅडम.
ठीक आहे, ठीक आहे.
चला आपण त्यांना भेटूया, आयुक्तांना भेटूया.
बघितलं, मॅडम डायरेक्ट हात वरती करतात. या अतिरिक्त आयुक्त आहेत तरी या म्हणतात मी 4 महिने झाले आलो, पण या 4 महिन्यात मागील जो आढावा असतो त्या आढावा बैठकीत हा विषय निघालाच नाही का? तरी हा केंद्र शासनाचा पैसा आहे, ह्या म्हणतात मला माहीत नाही. मग वरती आढावा म्हणून या कामाची कशी पोचपावती देतात या केंद्र शासनाला की हे काम हे हा पैसा इथे इथे लावलेला आहे? तरी असा भोंगळ कारभार हा ह्या महानगरपालिकेत चालू आहे.